बर,
सकळ वानरांचे भार. ऐकोनी पिंजारीला कपिंद्र अतिभ्यासूर भासत.
देव देव बोले दल हाले. अ प्रभू रामचंद्रानं विनंती केली, मारोतराया खरबडून या ठिकाणी अंगावर रोमांच उठला आणि काय परिणाम होत आहे ऐका.
पिंजारील्या रोमावळी दिसे विक्राळ दाताळी, मस्तक गेला नभो मंडळी गोळांगुळी अवेशा.
बोलल्या बोलव्या रोमावळी शहारे अंगावर उठले, रोमांच निर्माण झाला. नभोमंडळापर्यंत डोळे गरगरा फिरू लागले, शहारे आले अंगावर. काय अद्भुत प्रकार झाला,
दोन्ही दिसती नेत्र गोळ, जैसे धगधगित इंगळ, त्राटित भूमिसी लांगुळा, लोक सकळ भयभीत.
परिणाम झाला. आज जसे एखादे लोहगोळ तापावा, मारुतरायाचे डोळे लोहगोळासारखे झाले, सेफ्टी जमिनीवर आदळली, सगळे लोक भयभीत झाले. काय चमत्कार होतोय.
वैला पुच्छाचा अकोडा, लंघोनी सुवेचा कडा, रामस्मरो निवेगाडा, केला गाडा भुबुकार.
प्रभू रामचंद्राचं स्मरण केलं, सुवेळेच्या कड्यावरून उडी मारताना प्रभू रामचंद्राचा जय जयकार केला. नाथ महाराजांना वर्णन केलंय भुभुक्का. भुभू या शब्दाचा अर्थ वेळोवेळा रघुनाथ. प्रभू रामचंद्राची गर्जना केली, मारोतराया सरसावले.
ऐकोनी त्याचा भुबुकार, दचके कैलासी शंकर, ब्रह्मांड हडबडिले थोरा, घोरांदर मांडिले.
चमत्कार झाला. ज्याचा अवतार ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू. अहो त्या अर्जुनाच्या रथावरला शंकराचा अवतार मारोतरायाचा उड्डाण करायला सुरुवात केली. परिणाम झाला कैलासावर या ठिकाणी उमा आणि पार्वती होते बर का. त्यांच्यापर्यंत कीर्तीचा आवाज गेला आणि सगळे या चराचरामधले लोक भयभीत झाले.
अकाळी प्रलय कायसा सृष्टी, प्रळय रुद्र निमती दृष्टी, इंद्रादिक पडिले संकटे, प्राणकंठी दाटले.
चमत्कार झाला मारोतरायाच्या उड्डाणाचा. सगळ्याला या ठिकाणी सर्व लोक भयभीत झाले, चराचर दुमदुमून गेलं, अशी परिस्थिती निर्माण झाली.
कडे खचले सागरी, वृक्ष भ्रमती गगनांतरी. उड्डाण करिता कपिकेशरी, सुरासुरी आकांत.
परिणाम झाला, अ कडे सागरामध्ये त्या सुळेचे सागरामध्ये कोसळले, वृक्ष भ्रमण करू लागले. कशा मारोतरायाच्या आवेशानं अशी परिस्थिती ब्रह्मांडामध्ये या ठिकाणी उद्भवली.
सप्तसागरा कळवळा धरा जाऊ पाहेर सातळा, आकांत जीव मात्र सकळा, गोळांगुळाचे धाके.
कळवळा सर्व प्रजा या ठिकाणी भयभीत झाली.
करुनिया राम नाम स्मरण, सवेग केले उड्डाण, न लागता अर्धक्षण, सागर संपूर्ण क्रोमेला.
राम नामाचा उपकार केला आणि सप्तसागर दुधाचा क्षीराचा सर्व काही लवणाती समुद्र हे सात समुद्र ओलांडले आणि मारोतरायाचं गगनाच्या पलीकडे उड्डाण गेलं
उपरी उपरी गगनांतरी, सत्यलोकापर्यंत वरी केली उड्डा नाची थोरी, विक्रम भारी कपेचा.
गेली. मारोतराय बलवान होते. सप्तसागराहून या ठिकाणी उड्डाण केल्या केल्या अहो या सर्व तिन्ही लोकांमध्ये त्याचा कैलासापर्यंत आवाज गेला नाही, त्याची कीर्ती गेली, कीर्ती गेली आणि त्या ठिकाणी सर्व जागे झाले.
दिशा दुमदुमिला संपूर्ण, प्राणांतिक सकळ राक्षे सगण. कोण्या रावण अति चिंता मन उपजवी.
कैलासापर्यंत त्याची थोरी गेली आणि ह्याचा मारोतरायाच्या उड्डाणाचा इंद्र पुढच्या ओळीमध्ये म्हणणार आहे बघा, कारण रावणाला सुद्धा धाक पडला, अशी परिस्थिती उड्डाणामुळे झाली.
म्हणे गेले या कपेंद्र, आणि औषधी समग्र उठविल्या सौमित्र.
श्रीरामचंद्र नाटोपे.
रावणाला मारोतरायाच्या मारोतरायाच्या बलाचं, मारोतरायाच्या शौर्याचं सगळी ख्याती माहीत होती, कारण सर्व राक्षसाचा निपांत झाला होता. एक उरला असे रावण, रावण एकटा उरला होता बरं का. सगळे प्रधान पुत्र सगळे सगळं नाहीसं झालं होतं. त्याच्यामुळं रावणाला चिंता पडली, हा बाप जर अहो यानं जर गेला तर औषधी आणणार आहे, औषधी आणल्यानंतर लक्ष्मण उठणार आहे आणि त्याच्यासोबत युद्ध कोण करील. रावणाला चिंता पडली.
हे तवा एकमेका परीसा वीर रणयोधे कर्कशा अवघे मिळाल्या युधास मग प्राणांत आमासी प्राणांत.
सगळे सगळ्याचा पराक्रम पाहिला होता बरं का, कारण तसेच बल्लाडे आणि घरका भेदी लंकाधन सोबत होता, बिभीषण सोबत होता. मारोतराया मारोतरायापेक्षा अंगात दहा पटीनं बलवान असणारा त्यांचा शिष्य असणारा बघा, त्याची बी ख्याती ऐकली होती, कारण अनेक प्रकारच्या रावणाला अंगदानं सुद्धा बोलून या ठिकाणी सांगितलं होतं. अशा सर्वाची आठवण झाली, हे जर सगळे आपल्या अंगावर पडली आपलं काय होईल, रावण चिंता करतो.
कुंडली.